नमस्कार प्रेक्षकांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जे काही जानकीकडून कुंकू मात्र आता लताबाईच्या पायावर सांडलेलं असतं आणि लताबाईला पडतं, म्हणजे पडता पडता जानकीने वाचवलेलं असतं. तेव्हा आता लताबाईच्या डोळ्यात हे सर्व बघून पाणी येत असतं आणि जानकीला सुद्धा खूप काहीतरी आता हा स्पर्श मायेचा वाटत असतो की आपल्या आईचा आहे म्हणून. आता जानकीला आपल्या आईचं दर्शन होतं, आईच्या पायांचं. तेव्हा मात्र आता लगेच लताबाई पुढे येते. जानकी लगेच आता उठून मागे होते. आता लताबाई जानकीला म्हणते की जानकी अगं काय विहीनबाईच्या आणि माझं ओळख तू नाही करून देणार का बरं? जाऊ दे, तू तर नाही देणार, परंतु एक गोष्ट आता हे बघ विहीनबाई, मी ऋषिकेशची आई पार्वती. तेव्हा आता असं म्हटल्यावर कावेरीला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा कावेरी धक्क्यानेच म्हणते की अहो पण तुम्ही. तेव्हा लताबाई म्हणते की हो मेले होते. जानकी आता रागानेच लताबाईकडे बघत असते. तर लताबाई हसते आणि म्हणते असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु मी जिवंत आहे आणि आता या घराचा जो काही माझा हक्क आहे ना तो हक्क घेण्यासाठी मी आता या घरात परत आले आहे. कावेरीची आता पायाखालची जमीन सरकते. कावेरी जानकीकडे पाहत असते आणि आता सुमित्रा तेथे येते. तर पार्वती तिच्याकडे बघत असता कावेरीला सांगते की मला हे सुद्धा माहिती आहे की माझी सून माझ्यापेक्षा तिच्या सावत्र सासूचं जरा चांगलं वागते, परंतु आज ना उद्या मात्र तिला हे सर्व मान्य करावेच लागेल की मी तिची खरी सासू आहे. ती शेवटी माझा स्वीकार तिला करावे लागेल आणि हे बघ तो दिवससुद्धा लवकर येणार आहे. आता लताबाई अगदी तोऱ्यात आणि हसून हे सर्व बोलत असते. कावेरी, जानकी आणि सुमित्रा यांना खूप राग येतो. असं बोलून आता तोऱ्यात लताबाई आता निघून जाते. तर जानकीला तर खूप वाईट वाटतं. जानकी आता सुमित्राकडे बघत असते आणि रागाने जानकीकडे पाहते. तर सुमित्रा समजूत का घालायची हे जानकीला काही कळत नाही. जानकी आईजवळ म्हणजे सुमित्राजवळ येणार तोच लगेच आता तावा तावानी मात्र सुमित्रा निघून जाते किचनमध्ये. तेव्हा आता कावेरी जानकी जवळ येते आणि विचारते की जानकी अगं हे सर्व तुमच्या घरामध्ये काय चालू आहे काकू? अहो माझ्या घरावर येणारी संकट सम समता संपत नाही आणि त्यात म्हणजे तुमची ऐश्वर्या हे पार्वती नावाचं नवीन संकट आमच्या घरावर घेऊन आली. हे सर्व ऐकून कावेरी म्हणते की काय बोलते जानकी आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये सर्व काय चाललंय आहे तर आता विचारून येते तिला ह्या सगळ्याचा जाब. तेव्हा जानकी म्हणते की नाही काकू, आता काय करायचं आहे ते सर्व मीच ठरवले. त्या ऐश्वर्याला धडा शिकवावा लागेल, परंतु त्या अगोदर मात्र ऐश्वर्यामुळे आता आई माझ्यावर खूप नाराज आहे. तिच्यामुळे आता आमच्या जो दुरावा आलेला आहे तो विश्वास मला परत मिळवायचा आहे आणि जो दुरावा आमच्यात आलेला आहे तो मिटवायचा आहे. जानकीच्या डोळ्यात पाणी असतं. हे सर्व सांगताना कावेरीला सुद्धा आता जानकीचं खूप दया येते. कावेरी आता बाई मायाने म्हणते की जानकी तू काळजी करू नको, नक्की तू त्या विश्वास परत मिळवशील, परंतु हे बघ एक गोष्ट मी तुला सांगते की तू जरी माझ्या मुलीला मुलगी नसली तरीसुद्धा माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत असेल, सर्व काही ठीक होईल. आता जानकी तू काळजी करू नको आणि चल आता येते मी. तेव्हा आता कावेरी जायला निघालेली असते आणि ती बाहेरच गेलेली असते आणि तेवढ्यात आता लगेच ही ऐश्वर्या तिच्या मागे येते आणि तिला म्हणते की मॉम थांब. तेव्हा तर कावेरी थांबते, परंतु कावेरीच्या मनात आता या ऐश्वर्याविषयी खूप राग असतो. ते आता कावेरी म्हणते की काय अगं तू तर मला हाक मारली. तर ऐश्वर्या म्हणते की हा कोणता प्रश्न आहे, कारण मॉम म्हणून मी तुलाच हाक मारणार तर दुसरा कोणाला मारणार. कावेरी म्हणते की अगं नाही, अगं तू तर मला कावेरीबाई म्हणत असते, आता का असं मॉम म्हणालीस? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या चिडून म्हणते की हा जो तुझा ड्रामा सुरू आहे ना तो बंद कर, कारण आता मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर कावेरी म्हणते की अगं आता कशाला मागाशी तर तुला मला आई म्हणताना लाज वाटत होती, मग आता कशाला माझ्याशी बोलते? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते कारण मला आता ही माहिती करून घ्यायचं आहे की तू जानकीला भेटायला का आली होतीस आणि कशासाठी, तुझं तिच्याकडे काय काम होतं? तर कावेरी म्हणते की तुला काय करायचं आहे त्याचं, आणि हे बघ माझं काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. तर ऐश्वर्या रागाने म्हणते तुझं काय काम असेल ते मला सांग, मी करते. तेव्हा आता कावेरी म्हणते की मला माफीनाम्यावर सही पाहिजे नव्हती. आता ऐश्वर्या तर मनासारखं होतं. ऐश्वर्या विचारते कसला माफीनामा? तर लगेच आता जो रिपोर्ट आहे म्हणजे जो माफीनाम्याचा कागद आहे तो लगेच ते ऐश्वर्याला हातात देते. ऐश्वर्या आता तो उघडून आता वाचते. तर ऐश्वर्या मनासारखं होतं. कावेरी पुढे म्हणते की अगं तुझ्या डॅ डॅडाची शिक्षा कमी करण्यासाठी मला हा माफीनामा मिळाला होता आणि त्यावर आता जानकीचा किंवा घरातील कोणाची तरी सही हवी होती. तेव्हा आता सही हवी होती का, मग आता ती यावर सही करेल आणि सही मात्र माझी असते, परंतु याच्यावर अडकणार मात्र जानकी. बरोबर मी आता जानकीला या सर्वांमध्ये अडकणार असं आता ऐश्वर्या ठरवते. त्यानंतर आता ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये असतात. तर आता जानकी म्हणत असते की ऋषिकेश अहो उद्या किती महत्त्वाचा दिवस आहे आणि उद्या आता रिपोर्टसुद्धा येणार आहे, मग तुम्ही कशाला मला यात अडकवता? हे बघा तुम्ही कुठेही जायचं नाही आणि आता काय म्हणतात की महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा तर ऋषिकेश जानकीला समजवत असते की जानकी उद्या बाजार समितीची मीटिंग आहे, त्यामुळे मला जावेच लागेल. एकतर घरामध्ये जे काही सुरू आहे तर त्यामुळे तिकडे नाही जाता आले. दीपक शेतकरी हितकरी ही जी काही ॲपबद्दल मीटिंग आहे तर तिकडे मला अगदी जाणून घेण्यासाठी जावंच लागेल. एकतर येण्यासाठी खूप संध्याकाळ होईल, त्यामुळे मी तुला सांगतो की तू जाऊन नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश अहो काय बोलताय? तर तर ऋषिकेश म्हणतो असतो अगं तुला कितीही काही झालं तर रिपोर्ट आणण्यासाठी शेवटी जावंच लागेल, आता तुला जायचं आहे, त्यामुळे हे बघ माझा आणि फक्त तुझ्यावर विश्वास आहे, तुला जावेच लागेल. तेव्हा आता जानकी म्हणते की हो ऋषिकेश, तसंही रिपोर्ट आणण्यासाठी तुम्हाला आणि मला जावेच लागेल, बाकी कोणाला नाही जाता येणार, कुणावरही माझा आता विश्वास नाही. आणि जानकी म्हणत असते की हे बघा आता सगळ्यात जास्त मला उद्याची काळजी आहे, उद्याची काळजी जी कशी आहे की ऋषिकेश हे बघा उद्या जेव्हा ते रिपोर्ट्स येतील तर त्या म बाईचं पितळ आता सगळ्यांसमोर उघडं होईल आणि माझं पूर्ण खात्री आहे ऋषिकेश उद्याचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आहे. आणि तेवढ्यात आता लताबाई दारात येऊन थडकते आणि लगेच आता तोऱ्यात म्हणते की जर हे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आले तर मग काय करणार? आता म्हणते आता पूजेची फुल वगैरे थाली वगैरे असते आणि आता येत जानकी ऋषिकेश तिच्याकडे पाहत असतो आणि म्हणते की लताबाई आता म्हणते की ऋषिकेश अरे तुझ्या बायकोला तर भलताच विश्वास आहे की आपलं डी एन ए हे जुळणार आहे म्हणून, परंतु ऋषिकेश अरे सगळं काही ठीक होईल, उद्या तिचा सुद्धा गैरसमज दूर होईल. तेव्हा आता जानकी म्हणते की हो तुम्ही अगदी बरोबर बोललात, त्याचं काय कोणाचं गैरसमज आहे ना ते सगळं उद्याच दूर होतील. तेव्हा आता लताबाई तोऱ्यात म्हणते की हो गैरसमज उद्या जेव्हा रिपोर्ट्स येतील ना तेव्हा माझ्या मुलाला नको नक्की कळेल की मीच त्याची पार्वती आई आहे म्हणून त्यांनी रिपोर्ट आहे तो अगदी पॉझिटिव्ह येण्यासाठी देवाकडे मी गेले होते, देवाकडे नावसुद्धा करून मी आले आहे. उद्यासुद्धा सकाळी मी लवकर मंदिरात जाणार आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की देव नक्कीच माझं ऐकणार. तेव्हा मात्र आता ही लताबाई त्यांना पेढ्याचा प्रसाद देते आणि तर आता जानकी आणि ऋषिकेश प्रसाद घेतात. तर जानकी म्हणते की हे बघा, तुम्हाला तर माहितीच असेल की देव सत्याची अगदी बाजू घेतो आणि त्याचा साथ देतो, तुम्ही तर मात्र खोटे वागतात, त्यामुळे तुमचं ऐकलेलं ह्या भ्रमात मात्र तुम्ही राहू नका, कारण उद्याचे रिपोर्ट्स आहेत तर ते निगेटिव्ह येणार आहे. तेव्हा मात्र आता लताबाई म्हणते की हे केवळ आणि केवळ उद्या येणार वेळच ठरवेल कुणाच्या पापाचा भोपळा फुटतोय. तो आता हसत असते खदखदून. ते मात्र ऋषिकेश आणि जानकी तिच्याकडे पाहत असतात आणि अगदी प्रेमाने आणि मायेने ऋषिकेशला म्हणतात की बाळा येते येते बरं का मी आता, असं बोलून आता लताबाई बाहेर जाते. परंतु जानकी आता तिच्या प्रत्येक आणि प्रत्येक शब्दाचा आणि बोलण्याचा विचार करते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याच्या डोक्यात तर तो भलताच प्लॅन असतो, कारण तिने आता सारंगला सांगितलेलं असतं की आता काय कितीही काही झालं तरी जानकीची जी डुप्लिकेट सही आहे ना तिची कॉपी मिळवायची. सारंग म्हणतो की काय बोलता ऐश्वर्या, आता काय हे नवीन, आता ते जानकीची तुम्हाला अगदी सहजी सहीची कॉपी कशाला लागते? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते हे बघा सारंग, जर काही मी तुम्हाला सांगितलं आहे तर ते तुम्हाला करावेच लागेल, तुम्ही जमेल की नाही ते मला सांगा. तेव्हा सारंग तर ऐश्वर्याला पकड घाबरून गेलेला असतो. ऐश्वर्या जे काही सांगेल ते अगदी नंदीबाईला मांडवलं होतो, लगेच तयार असतो आणि म्हणतो की ऐश्वर्या बरं मी तयार आहे, काय करायचं आहे ते मला सांगा. परंतु अहो ऐश्वर्या, मी तुम्हाला सांगते की जे काही आहे ते लावत ते माहिती नाही आहे, पण परंतु तुम्हाला सांगते हे बघा, शाळेत जाता असताना मात्र जेव्हा मी अभ्यासात कच्ची होते आणि त्याचं मॅडम होत्या ना त्या माझ्यावर इतका रागवायच्या, प्रगती पुस्तकावर त्या मला शेरा मारायच्या आणि त्या मला म्हणायच्या की जा नानांची सही घेऊन ये. तेव्हा मात्र मी नानाकडे जायचो सही घेण्यासाठी, परंतु खूप अगोदर मार खायचो. तेव्हा मात्र एकदा माझा मित्र मला असं म्हटलं, अरे तू नानाकडे कशाला जातो, स्वतः तुझी त्याची सही करत जा. परंतु जेव्हा अगोदर हे त्याने मला सांगितलं तर मी खूप घाबरलो होता, परंतु नंतर मात्र मी नानांना नानांची सही करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा मात्र मला ती सही अगदी जमली आणि तेव्हा कुठे मला अगदी स्वतःला कळले की मला सुद्धा सही करता येते म्हणून, आणि आता कायम त्यावर मी सही करायचो. तेव्हा आता ऐश्वर्याला सर्व ऐकून आता अगदी कंटाळा येत असतो. ती सारंगला म्हणते की झालं का तुमचं शाळेचं जीवनातील विलक्षण या आठवणीत रमून झाले असेल तर मला सांगा बरं असं वाटलं, मात्र आपण आपल्या पुढचा प्लॅन करूया, त्याची गोष्ट आपण करू शकतो. तेव्हा आता सारंग म्हणतो की सॉरी सॉरी झाले तर. ऐश्वर्या म्हणते की हे बघा मी जाते, ओवीची वही घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही त्यावर सही जी काही जानकीची सही असेल ना ती सही बघा आणि त्यावरती सही कॉपी करण्याचा प्रयत्न करा. तर ऐश्वर्याला जायला निघते, परंतु सारंग तिच्या हाताला धरून थांबवतो आणि म्हणतो की अहो सही कॉपी करण्यासाठी आता ओवीची वही कशाला लागते, तुम्हाला थांबा माझं ऐकून तरी घ्या, अहो जानकी वहिनीची सही आहे तर ती माझ्या डोळ्यासमोर आहे, कारण जेव्हा अगोदर मी या घरामध्ये शेतीचं सगळं काही काम बघत होतो तेव्हा आता बिलावर आणि चेकवर शंभर वेळा मी जानकी वहिनींना सही घेतली असेल, अगदी जशीची तशी सही माझ्या डोळ्याच्या समोर आहे. त्यामुळे हे बघा तुमच्यासाठी मात्र मी ती सही नक्की करेन. आणि ऐश्वर्या तुम्हाला माहिती नाही जे टॅलेंट माझ्या लपलेलं आहे ना ते तुम्हाला नाही माहिती. ऐश्वर्या हे ऐकून अगदी खुश होते आणि खरंच क्या बात आहे सारंग, अहो सर्व ऐकून मला खरंच तुमचा अभिमान वाटतो. सारंग म्हणतो की खरंच, आणि हे बघ माझ्याकडे अजून बरंचसं. तेव्हा आता पुढचं ऐकून घेण्यासाठी ऐश्वर्या लगेच म्हणते की जेथे मी तुम्हाला सांगितलं तेथे मात्र तुम्ही सही करून आणा. आणि आता तो कारनामा आहे तो तो कारनामा जो आहे ना ती कपाटून बाहेर काढते. तेव्हा आता ऐश्वर्या तो कारनामा काढणार तोच लगेच आता लताबाई आलेली असते. आणि आता लगेच सारंग म्हणतो की कोणीतरी आले. ऐश्वर्या म्हणते की हो नक्कीच कोणीतरी आले. आणि लगेच मात्र आता ते ते लताबाई आलेली असते. आता लताबाई ऐश्वर्याकडे येते. तर ऐश्वर्या म्हणते की अगं आई मी तुला सांगितलं ना सारखं सारखं तू माझ्याकडे येत जाऊ नको, नक्की घरातील कोणाला तरी आपल्यावर संशय येईल म्हणून. तेव्हा आता लताबाईला आतमध्ये घेऊन ऐश्वर्या काहीने दरवाजा लावून घेते. तेव्हा आता सारंग आता विचारतो की लताबाई तुम्हाला काय महत्त्वाचं बोलायचं होतं? तो लगेच आता लताबाई सांगायला सुरुवात करते की अरे आत्ताच ऋषिकेश आणि जानकी बोलणं मी ऐकलं. ऐश्वर्या विचारते की काय ऐकले? लताबाई म्हणते की ऋषिकेशला मात्र काहीतरी महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे ते रिपोर्ट्स आणण्यासाठी त्याला नाही जमणार आणि रिपोर्ट आणण्यासाठी मात्र जानकी जाणार आहे. तो आता सारंग म्हणतो की अरे बापरे. तर लताबाई म्हणते की हे बघ पोरी लक्षात घे, आपल्याला तेथे जाऊन रिपोर्ट नाही बदलता येणार, त्या जानकीचं मात्र अगदी नजरही तुझ्यावरच असेल. तर आता ऐश्वर्या म्हणते की तू नको काळजी करू, अगं त्या जानकीचं मात्र एक पाऊल मात्र मी कायम पुढेच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिपोर्ट्स आणायला अगोदर घरातून तर बाहेर पडायला पाहिजे. त्या जानकीला मात्र उद्या मी घराच्या बाहेर पाऊल नाही ठेवू देणार. तेव्हा आता लताबाईला विचारते की अगं पण तू कसं हे सर्व करणार आहे आहे तेव्हा यासाठी सुद्धा ऐश्वर्या एक प्लॅन असतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी होते जानकी तयार होऊन आता अगदी देवघरात देवाला नमस्कार करत म्हणत असते की हे बघा देवा, जोपर्यंत तू माझ्यासोबत आहे तोपर्यंत सगळं काही चांगलं होईल, कारण तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि तेवढ्यात ओवी आपली एक म्हणजे एक नोटबुक घेऊन येते, तर ते आलेली असते. तेव्हा तो जानकी देवाला हात जोडून नमस्कार करते. तर ओवी जानकीजवळ येते आणि म्हणते की आई मग मला निबंध लिहायचा आहे, त्यामुळे तू निबंध लिहिण्यासाठी मला मदत कर. तेव्हा आता जानकी ओवीला म्हणते की अगं ओवी मी आता पूजा करते, मी नंतर तुला निबंध लिहिण्यासाठी मदत करते. तर आता ओवी म्हणते की अगं आई हे बघ तू तुझी तुझी पूजा झालेली आहे, मला हे सुद्धा माहिती आहे की तू आता देवबाप्पाशी गप्पा करत, अगं आई तू माझ्याशी बोल बोल ना, मला निबंध लिहिण्यासाठी मदत कर ना गं. म्हणून आता लगेच ओवी जानकीच्या हाताला धरते आणि तिला बाहेर घेऊन आलेली आहे. तर तेथे जानकी म्हणत असते की अगं ओवी जरा ऐकून घे, परंतु आता ओवी ऐकायला तयार नसते. जानकी म्हणते की बाळा अगं पडशील जरा सावकाश. तर आता ओवी आणि जानकी बाहेर येतात. सुमित्रा तिथे अगदी डायनिंग टेबलवर बसून आता भाजी वगैरे आता निवडत असते, परंतु डोक्यात मात्र सारखे विचार असल्यामुळे त्या कामाकडे सुद्धा सुमित्राचं काही लक्ष नसतं. तेव्हा आता ओवी ही जानकीच्या हाताला धरते आणि तिला तिथे सोफ्यावर बसवते आणि म्हणते की हे बघ आई मला आता सांग बरं, आई या विषयावर निबंध लिहायचा आहे, मी कशी सुरुवात करू? आता जानकी म्हणते की अगं कमाल आहे ओवी तुझी आई ह्या विषयावर निबंध लिहिण्यासाठी इतका अवघड असतो का? आई या विषयावर तुला निबंध लिहायचा आहे म्हणजे मुळात तुला माझ्याविषयी म्हणजे माझ्यावर निबंध लिहायचा आहे, तर तू सांग बरं मी कसं तुला माझ्याबद्दल काय सांगणार? त्यावर आता लगेच ओवी म्हणते की अगं माझी आई हा जर टॉपिक असता तर लगेच मी अगदी माझ्या आईवर सर्व काही निबंध लिहिला असता, परंतु मला अगदी आई या विषयावर निबंध लिहायचा आहे, मग तू सांग सांग बरं मी मला कशी सुरुवात करू बरं? त्यावर आता जानकी म्हणते की अगं मी तुला आईबद्दल काय सांगणार, कारण मी कुठे माझ्या आईला बघितलं. तेव्हा मात्र आता जानकीला तो फोटो आठवतो जो मधुभाऊनी तिला दिलेला असतो आणि त्यामध्ये आईचा फोटो असतो नसतो आणि जानकीचा फोटो असतो आता. परंतु ओवी मी तुला एक गोष्ट सांगू का, कारण जर माझ्या आईला मी बघितलं नसेल तरीसुद्धा माझ्या आई ही इतर आईसारखी नस असणार. तुला माहिती आहे का, देव स्वतः येऊ शकत नाही म्हणून तो आईला पाठवतो. आणि तेवढ्यात लताबाईसुद्धा आता तेथे येते, बाहेर आलेली असते. सुमित्रा तर ऐकत असते, पण लताबाईच्या कानावर सुद्धा आता जानकीचंही आईविषयीचं बोलणे पडते. जानकी म्हणते की आईमध्ये प्रेम, माया, ममता, बळ हे सगळं काही भरून ठेवतं. आई हे तर एक रसायनच वेगळं आहे. आपल्याला पायाखालचं वादळसुद्धा तिला जाणवत नाही, परंतु आपल्या लेकरापर्यंत आलेलं फुकटसुद्धा तिला कळेल कळते. तू कितीही मोठं संकट येऊ दे, कितीही मोठं वादळ येऊ दे, परंतु ती अशी मुळमुळ रडत नसते. आता आई लताबाईसुद्धा जानकीच्या आईविषयी ऐकत असते आणि मग सुमित्राचे डोळे तर भरूनच येतात. लताबाईचं सुद्धा जानकी पुढे म्हणते की जर आपल्या मुलाने एखादं यश मिळवलं, त्याला जर काही जीवनामध्ये अगदी छान असं काही घडलं तर आपल्या आईच्या डोळ्यात पचटकन आनंद अश्रू येतात. आपल्या मुलावर कोणीही संकट आलं तर ते संकट परतून लावण्यासाठी शक्ती आईमध्ये असते. आई होणंही सोपं नसतं. आई आपल्या पोटामध्ये तिच्या त्या बाळाला नऊ महिने वाढवत असते. असंख्य कळा आणि वेदना सहन करून शेवटी ती आपल्या मुलाला जन्म देते. मूल जन्माला आल्यावर त्याला वाढवण्यासाठी ती कष्ट खात असते. दिवस रात्र एक करते. दिवस रात्र त्या बाळाचे उशाशी बसून त्या बाळाला कोणताही त्रास व्हायला नको त्यासाठी ती पूर्ण प्रयत्न करत असते आणि त्याला छान झोप लागावी म्हणून प्रेमाचं पांघरून आई त्याच्यावर घालत असते. आपल्याला बाळ हे उपाशी राहू नये म्हणून मी स्वतःचं तहान भूक सगळं काही विसरते. आईसारखं दुसरं कोणीच असू शकत नाही. आणि ओवी हे बघ, आईचं जग तिच्या बाळात असतं, तिचं संपूर्ण विश्व तिच्या लेकरात सामावलेलं असतं आणि तिच्या बाळात असतं. आपल्या लेकराला ती कुशीत घेण्याचा काहीतरी आनंद अगदी मायेने तिचा वेगळाच असतो. आणि आता ती ओवीचं छान एक गोड पापा घेते आणि ओवीला म्हणते की तुला एक गंमत सांगते, अगं जे बाळ आईच्या कुशीत वाढते, आईच्या मांडीवर झोपते आणि किती आईचा हात धरून दुडू दुडू चालते ना, ते बाळ कितीही मोठं झालं तरी आपल्या आईसाठी ते लहानच असतं. किती उंच झालं तरीसाठी आईला असं मानवर करून त्याला बघावं लागतं. ते प्रत्यक्ष कायम आईसाठी लहानच असतं, तिच्यासाठी ते तिचं बाळ असतं. तेव्हा मात्र आता हे सर्व बोलणे ऐकत असताना मात्र जानकीच्या डोळ्यासुद्धा पाहणवलेले असतात आणि लताबाई आणि सुमित्रा दोघीसुद्धा आता हे सर्व अगदी रडूनच ऐकत असतात. तेवढ्यात ऋषिकेश सुमित्रा जवळ येतो आणि सुमित्राच्या खांद्यावर तो हात ठेवतो. तेव्हा ऋषिकेशला बघून आता सुमित्राला खूप आनंद होतो. अगदी प्रेमाने मात्र हसून ती तिच्या चेहऱ्यावर हात फिरवते, परंतु हा मात्र सुमित्राचा भास असतो. ऋषिकेश काही आलेला नसतो आणि लताबाईसुद्धा आपल्या ऐश्वर्या आपल्या जवळ आली, ती सुद्धा तिच्या चेहऱ्यावर अगदी प्रेमाने हात फिरवते, तिचा एक गोड पापा कपाळाला घेते असा आता लताबाईला सुद्धा भास होतो. आणखीन डोळे आता हे भरून येत असतात. तर ओवी आता आईच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि प्रेमाने आई असं म्हणून तिला हाक मारते. ओवी म्हणते की आई खरंच किती छान गोड.
बोललीस ग तू. आणि आता ओवी आईचं गोड पापा घेते. तर सुमित्रा उठते, आत निघून जाते. जानकीचं काही लक्षात सुमित्रावर असते. लताबाई आता सुमित्राकडे बघत असते. सुमित्रा आत येते आणि दरवाजा लावून घेते. लताबाईला आता जानकीजवळ येते आणि जानकीला म्हणते की खरंच जानकी तू किती छान बोललीस ग. ओवीच्या चेह चेहऱ्यावरचं आता प्रेमाचा हात फिरवते. तेव्हा आता लताबाईला जानकीला म्हणते की अगं पण जानकी तू एका आईला तिच्या मुलापासून तोडते. तर जानकी म्हणते की एका आईला तिचं आई पण सिद्ध करण्यासाठी गरज नसते, वेळ आज तुमच्यावर आलेली आहे, त्यामुळे खरं काय आणि खोटं काय हे लवकर सगळ्यांसमोर येईल असं बोलून आता जानकी सुमित्राची जी काय भाजी निवडायची राहिलेली आहे तर तेथे ती भाजी निसायला येते आणि आता डोळ्यामध्ये पाणी आणि तिथे आता ती काम करत असते. तर लताबाई बारकाईने तिच्याकडे पाहत असते. तेव्हा आता लताबाईसुद्धा आत गेलेली असते आणि जानकीचं मात्र अगदी रडतच हे सर्व करत असते, कारण सुमित्रा जो काही दुरावायचा आहे तो जानकीला सहन होत नसतो. तेव्हा आता सुमित्रा ती आतमध्ये दरवाजा लावून बसलेली असते. तर तेथे ऐश्वर्या आणि सारंग येतात, दरवाजा वाजवतात. सुमित्राला असं वाटतं की नक्की जानकी आहे म्हणून ती अगदी मोठ्या आवाजात म्हणते की जानकी मला तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही, तू जा इथून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी आहे ऐश्वर्या. तेव्हा मात्र आता सुमित्रा दरवाजा उघडते. तर ऐश्वर्या म्हणते की मी आहे ऐश्वर्या. तेव्हा मात्र लगेच मला असं वाटलं होतं की ती जानकी आहे म्हणून. तेव्हा या सारंग म्हणतो की आई अगं ती कशाला येईल, आता पाठ फिरून गेलेले माणूस परत नसतो येत. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो ना आई, तिने टाकून तर दिलेच आहे. आता आताही बघा आणखीन काही सत्यच तुमच्यासमोर आल्यावर तुम्ही आयुष्यामध्ये कधीही तिचं तोंड नाही बघू शकत, असं काहीतरी तिने केलेलं आहे. ते सर्व ऐकून सुमित्रा विचारते की म्हणजे असं काय केलं तिने. तेव्हा आता ऐश्वर्या जो काही पुढचा प्लॅन आहे ती कावेरी कशाला घरी आली होती आणि आता या सह्या तर ऐश्वर्या केल्या, परंतु आता जे काही आहे सगळं काही आता या ऐश्वर्याने जानकीवर ढकललेलं असतं की कावेरीचं त्या माफीनाम्याच्या पत्रावर जानकीने सह्या केल्या, असं सर्व काही खोटं आता ती सुमित्राला सांगून सुमित्राचं आणखीनच कान जानकी विरोध भरवते. तेव्हा आता सुमित्रा खूप भडकलेली असते. तर ऐश्वर्या आणि सारंग आता एकमेकांकडे बघून खूप हसत असतात. त्यानंतर आता जानकी आता ऋषिकेशच्या फोनवर बोलत असते आणि ऋषिकेशला म्हणते की हे बघा ऋषिकेश, तुम्ही नक्की काळजी करू, मी आता आता रिपोर्ट आणण्यासाठी निघते, सगळ्यात अगोदर मी रिपोर्ट तुम्हाला दाखवेल. आणि तेवढ्या सुमित्रा आता तेथे येऊन उभी राहते. तेव्हा आता जानकी सुमित्राला बघते आणि ऋषिकेशला म्हणते की हे बघ ऋषिकेश, आणि ऋषिकेशला हुशार होतोय म्हणून फोन ठेवते. आणि आता फोन ठेवल्यावर मात्र मात्र जानकी सुमित्राला विचारते की आई तुम्ही आई काही काम होतं का, काही हवं आहे का तुम्हाला. तेव्हा आता सुमित्रा विचारते की काय गं जानकी कुठे निघालीस. तेव्हा आता जानकी तर खुश होऊन म्हणते की आई अहो मी रिपोर्ट्स आणण्यासाठीच आले आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या जे काही सांगितले आहे तर ते मात्र आता लगेच ही सुमित्रा अगदी रागाने जानकीला म्हणते की काय गं कावेरी तुझ्याकडे कशाला आले होत्या, काय काम होतं त्यांचं तुझ्याकडे, असं तुम्हाला काल काही सांगितलं नाही, परंतु आज मात्र मी तुला मुद्दाम हे सर्व विचारते, असं काय काम होतं म्हणून कावेरी तुझ्याकडे आल्या होत्या. तेव्हा मात्र आता जानकीला ते सर्व काही आठवते, कारण जानकी आता तो विचार करते की कावेरी काकू काय म्हटले की माफीनाम्यावर सही हवी होती, हे सर्व काही दृश्य आता जानकीच्या डोळ्यासमोर येते. काकू म्हटलेले असतात की तुमच्या रणदिवे यांच्या घरातील कोणी जरी या माफीनाम्यावर सही केली तर आता सयाजी काकाची शिक्षा थोडीशी कमी होईल. तेव्हा आता जानकीला आता शांत असतो आणि सुमित्रा असं सगळं काही बोलणं ऐकून घेते. तेव्हा आता जानकी मुद्दाम आईंना म्हणते की हे बघ आई, ते इथे काही इतकं महत्त्वाचं नव्हतं म्हणून मी तुम्हाला हे सर्व नाही सांगितलं, म्हणून मी तुम्हाला सर्व नाही सांगितलं. तेव्हा तर सुमित्राला राग येतो आणि सुमित्रा म्हणते म्हणजे आता या घरामध्ये काय महत्त्वाचं आहे आणि काय महत्त्वाचं नाही, काय निर्णय आता तूच घेणार आहे का? तेव्हा मात्र आता ही जानकी आहे, जानकीला तर सुमित्राचे बोलणे ऐकून धक्का बसलेला असतो. जानकी म्हणते की हे बघा आई, जानकी म्हणते की आई तुम्ही असं का बोलता, माझं काही चुकलं असेल तर मला सांगा. तेव्हा आता सुमित्राला भलताच राग येतो. सुमित्रा म्हणते अगं लाज कशी वाटत नाही तुला हा प्रश्न विचारताना? काल मात्र कावेरी ताई माफीनामा घेऊन येथे आले होते की सयाजीरावांची शिक्षा कमी होण्यासाठी म्हणून त्यांनी ह्या माफीनाम्यावर सही हवी होती. शेवटी तू त्यांच्यावर सही केलीस करून मात्र तू काय केलं सगळं तुलाही नाही आठवत का सयाजीरावांनी नानांना किती त्रास दिला होता, त्यांना किती छळलं होतं, मला मनस्ताप दिला होता आणि ऐश्वर्या त्यांची मुली मुलगी माझी सून आपल्या वडिलांविरुद्ध कोर्टामध्ये रडली केव्हा आता आपल्यासाठी ऐश्वर्या आता तिच्या वडिलांशी सुद्धा संघर्ष पत्करला, तिच्या वडिलांच्या विरुद्ध तिने साक्षीसुद्धा दिली आणि तू काय केलंस मला मग त्रास देण्यासाठी? शेवटी तू हा माफीनाम्यावर सही केलीस. आता ऐश्वर्या सही केली मात्र केलेली असते आणि त्यांचे सगळे काही आरोप मात्र जानकीवर ढकललेले असतात. जानकीला आता हे सर्व ऐकून धक्का बसलेला असतो. जानकीने सही केलेली नसती तरीसुद्धा आता यावर सही कोणी केली असेल म्हणून जानकीला खूप टेन्शन येतं. तर प्रेक्षकांनो हा शेवटी हा जो भाग आहे ना तो इथं संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता सुमित्राला खूप राग आलेला असतो. रागाच्या भरात आता सुमित्राने दरवाजा लावून घेतलेला असतो. जानकी आता दरवाजा वाजत सुमित्राला म्हणत असते की हे बघा आई, तुम्ही खोट खूप मोठा गैरसमज करून घेतला, कारण सुमित्रा आता ऐश्वर्या आणि सारंग जे काही सांगितलेलं असतं कारण रिपोर्ट्स आणून देण्यासाठी जानकीला आता घरामध्ये कोंडून ठेवायचं आता म्हणून सुमित्रा रागाने दरवाजा लावून घेते, जानकीला आतमध्ये कोंडते. तर आता जानकी विचारत असते की आई तुम्ही का दरवाजा लावून घेतला, का मला रूममध्ये कोंडले? तेव्हा तर ऐश्वर्या आणि सारंग तर खूपच हसत असतात. शेवटी त्यांचा प्लॅन त्यांच्या सक्सेस केलेलाच असतो की जानकीला रिपोर्ट्स आणून द्यायचे नसतात. जानकी खूप विनवण्या करते की आई दरवाजा उघडा, मला रिपोर्ट्स आणण्यासाठी जायचं आहे. सुमित्रा म्हणते की मी दरवाजा उघडणार नाही आणि तू सुद्धा रिपोर्ट्स आणायला नाही जाणार. रिपोर्ट मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग हे दोघे आणतील म्हणून आता सारंग आणि ऐश्वर्या ते रिपोर्ट घेण्यासाठी आता लॅबमध्ये येतात. शेवटी त्यांच्या हातात ते रिपोर्ट आलेले असतात आणि हे रिपोर्टसुद्धा आणि सारंगच्या हातात पडणार तो जानकी तेथे येते आणि ऐश्वर्याला अगोदर जानकीचं मात्र हे रिपोर्ट आपल्या हातात घेते. तर ऐश्वर्या आता म्हणते की अगं तू येथे आलीस कशी? तेव्हा जानकी म्हणते की तुझा खेळ मात्र संपला ऐश्वर्या, आता मात्र तुला कोणीच वाचू शकणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो आता पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.